ओके, माझं नेट जात आहे. मी दिसते सगळ्यांना? एक दोन मिनिटात आपण आपलं सेशन चालू करू. माझा आवाज सगळ्यांना क्लिअर येतो येतोय का? अच्छा, Snehal ma'am hi, hello. Jayashree madam नमस्कार. अच्छा, नमस्कार. ओके, ठीक आहे. एक दोन मिनिटात आपण वेट करू आणि आपण आपलं Live चालू करू. मैत्रिणींनो, मी जे तुम्हाला Live दाखवते ते तुम्हाला म्हणजे त्यातील रेसिपी तुम्ही घरी ट्राय करता की नाही करता आणि तुम्हाला त्या रेसिपीबद्दल काय वाटतं, प्लीज एकदा मला येस किंवा येस टाईप करा. जर तुम्ही रेसिपी ट्राय करत असाल तर येस टाईप करा. काल मी सेशन घेतलं नाही सारिका मॅडम, पण काल मी एक व्हिडिओ दोन वाजता अपलोड केला होता. हो, आता सध्या आपलं संक्रांतीचं हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा चालू आहे आणि बऱ्याचदा काय होतंय, सगळं करून हळदी कुंकवा, सगळे घरचे कामं करून हळदी कुंकवाला जावंच लागतं आणि त्याच्यामुळे Live मागे पुढे हा घेतोय. पण मी आता हा Live कंटिन्यू दोन वाजता हा मी ठेवणार आहे आणि प्लीज सगळ्याजणी नक्की मला Live येऊन रिस्पॉन्स देत चला. आता तुमची आणि माझी Women's World Recipe आणि स्टोरी ह्याची एक फॅमिली छान अशी ही बनलेली आहे फोर्टी प्लस वुमन्सची.
तुम्ही मला साथ द्याल ना आपल्या फॅमिलीमध्ये? माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, Women's World Recipes आणि स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. आणि मैत्रिणींनो प्लीज मला कमेंट करा, कमेंट करत चला की माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये रियालिटी आहे की नाही याबद्दल नक्की कमेंट करा. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला रेसिपी नाही दाखवणार आहे, त्यामुळेच मी तुम्हाला इथे बसून बोलतीये, कारण आज आज प्रत्येक बाईचं मन मी तुम्हाला दाखवणार आहे. आजच्या लाईव्हमधून मी प्रत्येक स्त्रीचं मन मी तुम्हाला दाखवणार आहे. घर आहे, माणसं आहे, सगळं काही ठीक आहे, पण तरीही प्रत्येक स्त्रीच्या आतून आपलं आयुष्य फक्त सून, आई आणि बायको एवढंच उरलंय का, हे आपल्याला रात्री झोपायला जाताना नक्की मनात प्रश्न येतो. प्रत्येकीच्या मनात प्रश्न हा येतो. तर आजचा लाईव्ह त्या प्रत्येक बाईसाठी आहे जिला वाटतं आता माझं वय निघून गेलं आहे आणि आता माझ्यासाठी काहीच राहिलेलं नाहीये. पण हे खरं आहे का? आपलं वय निघून गेलं म्हणजे आपण फोर्टी वन फोर्टी फाईव्हचं झालो म्हणजे आपण खूप म्हातारे झालो आहोत का? नाही मैत्रिणींनो, आपण आता प्रौढ झालो आहोत. आपण म्हातारे झालो नाही, फक्त आपलं केस हळूहळू पांढरे व्हायला लागले आहेत. आणि खरं तर आता आपलं सगळ्यांचं आयुष्य इथूनच नवीन सुरुवात होते. खूप जणी विचारतात, खूप जणी मला शेअर करतात की आता मुलं झाली, आपण आपल्या आयुष्याला सुरुवात करायचं का गं समाजात? आणि सगळ्यात पहिले घरात आपल्याला विरोध होतो आणि तो विरोध हा होतो की आता कुठे काय करते, आता झालं ना वय, आता काय करते, आहे का तुझ्यात स्टॅमिना, आहे का तुझ्यात तितकं पहिल्यासारखी एनर्जी जे तू पहिले काम करायचं हे करायची, बस घरात आराम कर आणि आता सध्या डोक्यात कोणतेही नवीन प्लॅन आणू नको, सध्या फक्त आराम कर, आता तुझं वय झालेलं आहे. आधी पहिलं हे वाक्य आपल्याला घरातून मिळतं. तर चला आज आपण हो एक हळदी कुंकवाबद्दल पण मी बोलतीये. मैत्रिणींनो, कोण कुठून आहे सध्या प्लीज मला सांगता का?
कोण कुठून आहे प्लीज, कोण कुठून बघतंय मला एकदा मेसेज करता का? मग आपण आपल्या लाईव्हला सुरुवात करूया. तुम्हाला माझा लाईव्ह आवडत असेल तर प्लीज एकदा यस टाईप करा. हो सारिका मॅडम, मी सध्या तुमच्यासमोर सगळ्यांसमोर मी साडीमध्ये प्रेझेंट होते, कारण सध्या हळदी कुंकूचे व्हाईब्स आहेत आणि मी हे झालं की मी लगेच हळदी कुंकूसाठी मी जात असते. अच्छा ठीक आहे, चला मी आज तुम्हाला अशा काही बायकांची स्टोरी सांगणार आहे की ज्यांनी खरंच आयुष्य दाखवलं आहे. पण हे आयुष्य त्या स्त्रीने कधी दाखवलं? After forty, after forty five, fifty अशा या स्त्रियांची कथा मी तुम्हाला अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मी सांगणार आहे. आणि जेव्हा तुम्ही ही कथा ऐकताल तेव्हा खरंच खरंच तुम्हाला आतून एक अशी एनर्जी येईल, असं अशा असं मोटिव्हे मोटिवेट होताल की बस. प्लीज मला कोणीच सांगितलं नाही आहे की अच्छा अच्छा मंगल पवार नाशिक, अरे वा, अच्छा अजून कोण आहे? जयश्री मिसाळ जालना, ओके ठीक आहे. चला मी सुरुवात करते. आणि जर तुम्हाला खाली सुपर चॅटचं ऑप्शन दिसत असेल ना तर एकदा मध्ये मध्ये म्हणजे एक सुपर चॅट, जर तुम्हाला ही स्टोरी खरंच रियालिटी वाटत असेल तर सुपर चॅटला तुम्ही नक्की क्लिक करा, ज्याने मला तुमचा एक सुपर चॅटचा ओट मला मदत करेल, एक ओट म्हणून तो मला मदत करेल. ठीक आहे, चला तर आज आपण एक आधी पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रातील एक अशी स्त्री अशी स्त्रीचं आयुष्य दाखवणार आहे जिचं घर होतं, संसा संसार होता, सगळं काही ठीक होतं आणि ती स्त्री ही खूप लॉर्ड फॅमिलीमधली होती. तिच्या सासरी भरपूर पैसा होता आणि पण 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 तिच्या हातात मात्र काहीही नव्हतं. पण तिच्या हातात मात्र काही नव्हतं. मुलं लहानची मोठी झाली, घरातल्या जबाबदाऱ्या पूर्ण करत करत ती फोर्टी फाईव्ह प्लस झाली, पण तिला आत्मसन्मान तिचा आता जागरूक झाला होता. मुलंही तिचा अपमान करायचे, बोलता बोलता, आई तुला कळतच नाही, तू शांत बस गं. ज्यावेळी मुलांनी तिचा अपमान केला त्यावेळी तिने ठामपणे निर्णय घेतला की आता आपण आपल्या मुलांसाठी नाही तर आपल्यासारख्या स्त्रियांसाठी खूप काही करून दाखवायचं आहे. आणि त्या स्त्रीचं नाव आहे वंदना पाटील. वंदना पाटील यांचं नाव तुम्ही किती जणांनी ऐकलेलं आहे ज्या जळगावमधील आहेत? वंदना पाटीलबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर प्लीज एकदा यस टाईप करा. बघा, वंदना पाटील यांनी खरंच यांचा प्रवास इतका संघर्षमय आहे. तुम्ही यूट्यूबला जर सर्च केलं तर तुम्ही नक्की सर्च करा, वंदना पाटील यांचा प्रवास खूप छान आहे. त्यातून आपल्याला खूप प्रेरणा मिळते की फक्त बायकांना अन्न वस्त्र निवाराच नाही तर आपल्या मनाला सुद्धा एक मोटिवेशनची आणि मन आपलं हे कुठंतरी गुंतलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची गरज आहे. बघा, वंदना पाटील या अगदी साध्या गृहिणी होत्या. त्यांच्याकडे कोणतंही व्यवसायाचं बॅकग्राऊंड नव्हतं आणि या वयात फोर्टी फाईव्हच्या वयात त्यांनी त्या नवीन काय करणार म्हणून त्या खूप विचार करायच्या आणि कधी कधी त्या खूप रडायच्या पण. पण त्यांनी हार मानली नाही. एक दिवस त्यांनी ठरवलं, जे आपल्याकडे आहे त्यातूनच काहीतरी करायचं. मैत्रिणींनो, ही गोष्ट खूप नोट करा की जे आपल्याकडे आहे ना, जे नाही आहे त्याचा विचार करू नका, पण जे वंदना पाटील यांनी जे आपल्याकडे आहे त्यातूनच आपण मार्ग काढूया. जे हातात आहे ते त्यांनी त्याचा त्यांनी विचार केला. सगळ्यात आधी त्यांच्याकडे कष्ट होते, पण त्यांची ओळख मात्र नव्हती. प्रत्येक स्त्रीकडे कष्ट असतात, पण आपल्याला त्याची ओळख, आपली ओळख नसतेच. हे प्रत्येकाचं आहे. संघर्ष, त्यांनी संघर्ष कसा केला? घरात भरपूर पैसा होता, सासू सासऱ्यांची नवऱ्याची भरपूर प्रॉपर्टी होती, पण एका स्त्रीला व्यवसाय करायला त्यांना कर्ज दिलं गेलं नाही. घरातून आधी नकार आला आणि मग नंतर जेव्हा त्या बँकेत कर्ज मागायला जायच्या तेव्हा, तू आता फोर्टी फाईव्ह आहेस मॅडम, आता कशाला काय करता, तुमच्याकडे किती गरगंज श्रीमंती आहे, काही करू नका ताई, तुम्ही फक्त आता तुम्ही म्हातारपणाचा लाभ घ्या, सुख घ्या, तुम्ही फिरत चला, असं तसं सगळे काही लोक खूप काही त्यांना टोमणे मारू लागले किंवा बोलू लागले, पण त्या कधी थांबल्या नाहीत.
आणि एक दिवस त्यांनी खरंच असा ठाम विचार केला की नाही, आता आपल्याकडे काय आहे? भाज्या. आपल्या किचनमध्ये काय आहे? भाज्या, फळं. मग त्यामध्ये त्यांनी खूप विचार करून करून त्यांनी भाज्या, फळं हे सगळं सुकवून सगळं काही उन्हात, बघा सगळ्यात फ्री आपल्याला काय मिळतं? ऊन. त्या उन्हामध्ये उळवून वाळवून त्यांनी त्याची पावडर बनवली. पावडर बनवत गेल्या, प्रत्येक भाज्यांची त्या पावडर बनवत गेल्या. आणि पहिला पहिली पावडर, दुसरी पावडर अशा अनेक पावडर बनवत गेल्या. त्यांनी छोटे छोटे बॅच असे तयार केले. पण त्यांच्या खरं सांगू का, पहिल्या बॅचला कोणीच रिस्पॉन्स दिला नाही. मैत्रिणींनो, त्यांच्या पहिल्या बॅचला कोणीच रिस्पॉन्स दिला नाही, हार मानल्या नाही. दुसऱ्या बॅचला सुद्धा त्यांच्या कोणीच रिस्पॉन्स दिला नाही. खूप फिरल्या, खूप खूप ॲडव्हर्टाईज केली त्यांनी, खूप बायकांकडे गेल्या. तिसऱ्या टाईमला सुद्धा त्यांच्याकडे कोणीही त्यांचा कोणताही माल विकला गेला नाही. आणि एक शेवटचा प्रयत्न करून बघावं म्हणून त्या चौथ्यांदा चौथ्यांदा त्यांनी ती बॅच एका रेस एका एक्झिबिशनमध्ये त्यांनी त्यांचा स्टॉल लावला. आणि तो स्टॉल फक्त त्या स्त्रियांचा होता. आणि त्या स्टॉलमध्ये थोडी थोडी करत त्यांना त्यांची ॲडव्हर्टाईज होत लागली. असं करत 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 आज वंदनाताई पाटील यांचा जळगावमध्ये खूप मोठा बिझनेस आज चालू झालेला आहे. आणि आता सध्या तुम्हाला सांगते, आज त्या एक्सपोर्ट करतायत. म्हणजे आज त्या एक्सपोर्ट म्हणजे त्यांचा यू एस एमध्ये, कॅनडामध्ये, सगळ्या ठिकाणी लाखो बिझनेसहून लाखो रुपये त्या कमवतायत. आणि पण त्याहून पण त्याहून मोठं आज त्या स्वतःला ओळखतात. तर ही झाली वंदना पाटील यांची एक कहाणी. आता मी दुसरी कहाणी सांगते जी आपल्या महाराष्ट्रातील नाही आहे, पण ती बी किचन, तुम्ही बी किचन यूट्यूबला सर्च करा. ही एक बंगाली अगदी साधी सरळ गृहिणी होती, त्या स्त्रीची ही कहाणी आहे. ही बाई जिचं तुम्ही बी किचन हे नाव ऐकलं असेल, पण पहिल्या व्हिडिओला ह्या बाईचे हात असे थरथर कापत होते आणि तिचा आवाजसुद्धा नीट येत नव्हता. आणि ज्यावेळी का कॅमेरासमोर ती यायची त्यावेळी तिचा कॉन्फिडन्स खूप शून्य व्हायचा. आणि लोक म्हणायचे, आता अजून काय रेसिपी चॅनल, काय काय बायका करतात बाबा, यूट्यूब चॅनल चालू झालं तर कुणीही उठसूट चॅनल चालू केलं, असे भरपूर टोमणे त्या बाईला येत होते. पण ती एक गृहिणी होती. तिने कोणतीही हार न मानता, कोणत्याही गोष्टी कोणत्याही गोष्टींचा विचार न करता फक्त जिद्दीने, आशेने ती करत राहिली, करत राहिली. आणि या एक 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 गोष्टींचा ती अनुभव घेत ती आज ती व्हिडिओ रोज रोज व्हिडिओ ती अपलोड करायची. पण प्रत्येक अपलोड केलेल्या व्हिडिओमध्ये तिचा एडिटिंग म्हणजे खूप काही असं चेंज असायचं. मागच्या व्हिडिओतून ती खूप शिकायची आणि पुढचा व्हिडिओ अजून चांगल्या पद्धतीने ती करायची. आणि ती त्या स्वयंपाकात, त्या रेसिपीमध्ये ती तिचं खरंच प्रेम ओतत असायची. आणि ती म्हणायची की कधी ना कधी कधी ना कधी लोक मला नक्की ओळखतील आणि माझं चॅनल हे खूप फेमस होणार आणि सारी दुनिया ही मला माझ्या नावाने बी किचन म्हणून ओळखतील, अशी त्या बाईची मानसिकता होती. आणि मैत्रिणींनो, तिचा एक शेवटी असा व्हिडिओ व्हायरल झाला की की त्याच्यामध्ये एका बाईने एका बाईने फक्त एवढंच कमेंट केली की ताई ताई तुमचा आवाज हा आमच्या आईसारखा आहे, ताई तुमचा आवाज हा आमच्या आईसारखा आहे. आणि आज मैत्रिणींनो, आज ह्या बंगाली बाईचं बी किचन म्हणजे लाखो लाखो सबस्क्रायबर आहेत. <laughs> आज या बाईने स्वतःची ओळख, आर्थिक स्वातंत्र्य सुरुवात केली, पण वयाच्या एकोणपन्नासाव्या वयाच्या वयाच्या एकोणपन्नासाव्या वय यांनी बी किचन म्हणून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली आणि आज त्या महिन्याला लाखो रुपये कमवतात. एक तिसरी स्टोरी मी इथं अजून एक तुम्हाला सांगते, पण त्याआधी मला तुम्हाला असं वाटतं का की तुमचं आयुष्य म्हणजे माझं आयुष्यसुद्धा थांबलेलं आहे असं तुम्हाला वाटतं का? तर कमेंटमध्ये मला यस करा. वाटत असेल तर कमेंटमध्ये मला यस करा. तुम्हालाही या गोष्टीची भीती वाटत असेल तर कमेंटमध्ये मला यस करा. मैत्रिणींनो, आपण जिवंत आहोत हे खूप मोठं आहे. आज लोक झोपेतच जातात, अनेक लोक झोपेत जातात. आपण जिवंत आहोत हीच खूप मोठी गोष्ट सध्या आपल्याकडे आहे. आज आपण फोर्टी प्लस आहोत, फोर्टी फाईव्ह प्लस आहोत. बस ज्या लेडीज, जे लोक थर्टी फाईव्ह एजमध्ये गेलेत, फोर्टी ट्वेंटी फाईव्ह एजमध्ये गेलेत, आज त्या लोकांनी काय दुनिया बघितली ते सांगा.
तर त्यामुळे स्वतःला कधीही तुम्ही कमी लेखू नका आणि स्वतःचं मन कसं बिझी राहील याकडे तुम्ही सगळ्याजणी लक्ष द्या. बघा मैत्रिणींनो, तुम्ही कधी स्वतःला विसरलात का? नाही. भीती वाटते का तुम्हाला? काय असते भीती? काय असते? कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा, मी जिवंत आहे. मी जिवंत आहे कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा. मॅडम, वय हे एक्सपायरी आपली डेट नाही. भीती ही नैसर्गिक आहे. प्रत्येकाला भीती वाटते. लाखो कमवणारा आणि कमी पैसे कमवणारा, हजारो रुपये कमवणाऱ्याला सुद्धा भीती वाटते. भीती ही नैसर्गिक आहे आणि या भीतीला एक्सपायरी डेट नसते. ही गोष्ट सगळ्या जणी ठामपणे लक्षात ठेवा. बघा, आपण आपल्या मुलांना जेव्हा मोटिवेट करायचो स्कूलमध्ये असताना, त्यावेळी एक वेगळा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये असायचा आणि आज आपल्या अवतीभोवतीचे लोक आपल्याला खाली खेचतात, त्याच्यामुळे आपल्या मनात एक भीती निर्माण होते. भीती एक नैसर्गिक आहे, पण ती रिग्रेट एक धोकादायक आहे मॅडम. चला, तर ह्या ज्या अनेक आहेत, अनेक बायका आहेत, यांचा प्रूफ आहे की या आपण पंचेचाळीस वयानंतर सुद्धा आपण आपलं आयुष्य बदलू शकतो. आणि आज मी तुम्हाला चॅलेंज देते, आज नाही, उद्या नाही, किंवा आपण आज रात्री स्वतःला विचारा की मी काय करू शकते. आज नाही, उद्या नाही, पण स्वतःला आज रात्री विचारा की मी स्वतः काय करू शकते आणि त्यावर विचार करून उद्या पहिलं पाऊल टाका. आणि हा व्हिडिओ जर खरंच तुम्हाला इन्स्पायर करत असेल किंवा खरंच यातून काही व्हॅल्यू मिळत असेल तर प्लीज लाईक करा, लाईक करा. किती जणींनी वंदना पाटील यांची स्टोरी पॉडकास्टमध्ये स्टोरी ऐकलेली आहे? अच्छा, तुम्ही यूट्यूबवर बघा पॉडकास्टमध्ये वंदना टी वंदना हे वंदना पाटील म्हणून जळगावच्या, पुन्हा बी किचन म्हणून आहे. बघा, प्रत्येक स्त्री ही कमजोर नसते. प्रत्येक स्त्री ही तिच्या आयुष्याशी रोज, प्रत्येक स्त्री प्रत्येक तिच्या आयुष्याशी रोज लढत असते. चला, आता सध्या आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, आज आणि उद्याचा आहे. फक्त दोन दिवस आपल्याकडे घाई आहे. आणि हो, आणि हळदी कुंकू म्हणजे आपल्या एक प्रत्येक स्त्रीच्या लग्नाचं हे एक चिन्ह असतं. पण हे चिन्ह नसतं खरं तर, ते एक आपल्या सन्मानाचं, म्हणजे आपल्याला आपल्या सन्मानाचं, आपल्या स्वीकाराचं आणि आपल्या प्रेमाचं हे एक प्रतीक आहे बघा मैत्रिणींनो, हळदी कुंकू. मग आता प्रत्येक बाईचं अस्तित्व तिच्या नवऱ्यावर ठरवायचं का हो? आता सध्या हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालू आहेत, मग प्रत्येक स्त्रीचं आयुष्य हे तिच्या नवऱ्यावर ठरवायचं का? का तिच्या तिच्या म्हणजे तिचा मोल हा तिच्या मंगळसूत्रावर ठरवायचा का? मैत्रिणींनो, मी तुम्हाला इथे तीनच प्रश्न विचारते आणि तुम्ही मला त्या प्रश्नांची उत्तरे द्या. द्याल ना? ठीक आहे. पण त्याआधी तुम्ही सुपर चॅट सुपर चॅट जर तुम्हाला दे दिसत असेल खाली तर प्लीज त्याला क्लिक करा की तुमचा मला एक ओट मला भेटेल. बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला प्रश्न विचारते आणि मला कमेंटमध्ये तुम्ही मला एक उत्तर द्या की तुमच्या घरात किंवा समाजात किंवा अवतीभोवती अशी कोणती विधवा स्त्री आहे का की जी हळदी कुंकवाला जात नाही किंवा हळदी कुंकवाला तिला बायका सहभागी करून घेत नाही? अशी कोणती स्त्री आहे का तुमच्या अवतीभोवती? मी कमेंट वाचतीये, प्लीज मला कमेंट करा, अशी कोणती स्त्री आहे का? कमेंटमध्ये सांगा मला, तुम्ही अशी कोणती स्त्री बघताय की तिला हळदी कुंकवाच्या ह्याच्यात कुणीच इन्व्हॉल्व करून घेत नाही, तिला आमंत्रण दिलं नाही. मैत्रिणींनो, ती स्त्री विधवा नाही आहे हो, ती तर ती एक स्त्री आहे. सगळ्यात आधी ती आई आहे, सून आहे, मुलगी आहे. ती कुंकू लावते, कुंकू लावते म्हणजे कुंकू लावणं म्हणजे हे आपलं एक स्वतःच्या आत्म्याचे एक प्रतीक असतं. आणि ती एकटी नाही, ती एक शक्ती आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. विधवा स्त्री ही एक एकटी नाही तर ती एक शक्ती आहे. आणि जर तुम्हाला ह्या गोष्टीत खरंच तुम्हाला ही गोष्ट पटत असेल ना तर हा व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला फक्त एवढंच टाईप करा की हो मी बदल करेन, हो मी बदल करेन. कमेंटमध्ये फक्त एवढंच लिहा की मी बदल बदल करेन.
आणि प्लीज हा Live किमान एका बाईला तरी शेअर करा, कारण कधी कधी एका शब्दाने एखाद्या बाईला पुन्हा जगायची ताकद मिळते. आणि मैत्रिणींनो, आज रेसिपी नव्हती असं नाही, पण आज मला हळदी कुंकवाच्या बहाण्यातून मला तुमच्याशी खूप काही बोलायचं होतं. आज माझ्या अवतीभोवती आणि अशा अनेक विधवा महिला आहेत की ज्यांना ज्यांचे नवरे आत्ताच एक्सपायर झालेत आणि त्या बिचाऱ्या जेव्हा या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला त्यांना आमंत्रित केलं जात नाही तर अशावेळी त्या बाईचं मन खूप तुटतं. त्यामुळे मी आज हा Live घ्यायचा मला एक सुचलं आणि मी हा माझ्या जे काही ओपिनियन्स होते मी ते तुमच्यासोबत शेअर केले. आणि आता आपण उद्या रेसिपी नक्की छान अशी बघू. तर उद्या दुपारी राईट टाईम आपण दोनला छान अशी मी उद्या नवीन अशी रेसिपी घेऊन येणार आहे, तर तुम्ही नक्की दोनला Live या. पण मैत्रिणींनो, त्याआधी तुम्ही कमेंटमध्ये आजचं सेशन कसं वाटलं ते मला शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर मैत्रिणींनो प्लीज मला विचारा. नंतर येते, हो पाच मिनिटांनी येते. ठीक आहे मैत्रिणींनो, चला आजचं सेशन आपण इथंच थांबू. हो, पण मी मात्र मी मात्र अशा सगळ्या विधवा बायकांना मी माझ्या घरी मी माझ्या घरी जेवणासाठी बोलवलं आणि त्यांच्यासाठी एक छोटासा हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्यांच्यासाठीच नाही तर सगळ्यांसाठी मी असा हळदी कुंकवाच्या करा कार्यक्रमामध्ये मी त्यांना सहभागी केलं. हा उपक्रम तुम्ही सुद्धा करा मैत्रिणींनो. समाजात हळूहळू बदल करा, हळूहळू बदल करा. हा बदल समाज म्हणजे कोणताही नसतो, समाज म्हणजे खूप काही मोठा नसतो. हा समाज याची सुरुवात ही तुमच्यापासून माझ्यापासूनच होते. चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पण फक्त ह्या संक्रांतीच्या दिवसात नाही तर नेहमी सगळ्यांशी गोड गोड बोलत राहा. धन्यवाद. तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद की तुम्ही मला डेली Live येता.
मैत्रिणींनो, आजचं सेशन नक्की सेंड करा आणि कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये टाईप करा. चला उद्या भेटूया दोन वाजता.